तर स्थापना I think 58 3 years झाली आहे. एवढे वर्ष झाली देवी माताला. देवाची माताची कृपा आहे आणि माताची कृपेने पप्पा पण बाहेर आले, तर ती मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
बरोबर.
पप्पांचं असं बोलायला पाहिजे की मुलगी चांगली कामं करते आहे. किती किस्से असे. आम्ही तर फक्त काय आम्हाला यायचे तर आम्ही फक्त गरबासाठी थांबायचे. अरे कधी गरबा होणार आहे, कधी गरबा होणार आहे.
आगमन म्हणजे आम्ही पहिल्यापासून प्लॅनिंग करतो. आमची कमीत कमी 3 मीटिंग्स होतात. daddy आणि मम्मी या नावातच तुम्हाला कळालं, आई आणि बाप. ओके, geeta tai म्हणजे आमच्या दीदी आहेत. आई, बाप आणि दीदी.
आई माऊली माझी ही अक्षरशः जगदंबा आहे, शक्ती आहे. आमच्या गवळी साहेबावर माझं नातं माझ्यासाठी तर प्राण म्हणजे जसा शरीर हा प्राणाबिगर नसतो तसा माझे गवळी साहेब हे माझ्यासाठी प्राण आहे.
मित्रांनो, नवरात्र म्हणजे भक्ती, परंपरा आणि देवीच्या आराधनेचा पर्व. आज आपल्या खास podcast मध्ये आपल्यासोबत दगडी चाळीतून येणार एक ओळखीचं नाव म्हणजेच geeta gawali tai. ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या 360 कट्ट्यावर. ताई, मला जाणून घ्यायचं की दगडी चाळीच्या ह्या आई माऊलीचं स्थापना कधी झाली होती आणि तेव्हापासून आतापर्यंतचा हा प्रवास.
तर स्थापना I think 58 3 years झाली आहे. एवढे वर्ष झाले देवी माताला आणि त्याला आता खूपच वर्ष झाले, एक डेकेडच्या किती डेकेड झाले आहे ती.
बरोबर.
तर त्यापासून प्रवास माताचा आणि आमचा सुरू झाला. तेव्हा मी तर लई छोटी होती.
आणि तेव्हा आम्ही म्हणजे तेव्हा छोटे होते तर फक्त ऐकायचे, बघायचे, अरे गरबा चाललाय, मिरवणूक चालली आहे. तर त्या टायमाला तो एक होता बचपना. आणि नंतर आम्ही मग थोडे मोठे झाले तर नवरात्रीत खूप मजा यायला लागायची. असं वाटतं कधी नवरात्री येते, कधी नवरात्री, हर वर्षी नवरात्रीसाठी थांबायचो आम्ही.
वा, उत्साह होता.
तर एक उत्साह असायचा नवरात्रीसाठी.
ताई, आपलं जे गवळी घराणं आहे त्याचं आणि मला आई माऊलीचं नातं कसं आहे हे जाणून घ्यायचंय.
हम्म. आई माऊलीचं नातं तर काय बोलू शकतो त्याला, काय आपल्या आई माऊलीपासूनच आम्ही आहे, नाहीतर कुठे आम्ही असणार. तर ते देवाची कृपा आहे माताची की सर्व एकसाथ आहे आम्ही. देवाची माताची कृपा आहे आणि माताची कृपेने पप्पा पण बाहेर आले, तर ती मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
बरोबर. हो,
माताने आम्हाला पप्पा बस.
प्रसन्न दिले, प्रसन्न झाले आमच्यावर. नक्की नाही. ताई, आम्ही पाहतोय की daddy जसं म्हणजे मी, माझंही वय कमी आहे, पण माझ्या काकांकडनं, वडिलांकडनं वगैरे ऐकायला मिळालं की daddy जसं जे छोट्या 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 माणसांना मदत करतात, आज आम्ही तुम्हाला सुद्धा ते कार्य करताना पाहतोय.
हम्म.
तर हे बाळकडू कसं काय?
ॲक्च्युली डॅडींनाच बघून हे सर्व आला, कारण की daddy आमदार होते. आमदार नसून पण कामं खूप केली लोकांसाठी. तर तसं आपल्या पप्पांच्याच पावलीत जायचं होतं. लोकांची चांगलीत चांगली जेवढं होऊ शकतो तेवढी कामं करायची होती. एक पप्पांचं असं बोलायला पाहिजे की मुलगी चांगली कामं करते आहे, तर पप्पांना पण एक प्राऊड फिलिंग करायचं होतं. तर देवाच्या कृपेने ते पण चालूच आहे, चालतच राहणार मला वाटतं देवाच्या आशीर्वादाने. तर करतच राहायचं आहे आपल्याला.
वा वा वा. ताई, आपल्या इथे देवीच्या पूजेत महिलांचा आणि तरुण म्हणजे वर्ग आहे जो आपला मुलांचा, यांचा सहभाग कसा आपल्याला पाहायला मिळतोय?
खूप चांगला असतो. यंगस्टर्स आपले जे आगमन असतात, जे जे बघायचं असतं ते बघतात, जागरण करतात. महिला पण एकसाथ गरबा, मग काय काय ते खेळ असतात ते मंडपात खेळतात. तर असं जागरण होतो, एकमेकांना कधी बोलणारे नाही, कधी कधी थोडं बिझी लाईफमध्ये एकसाथ होतो माताच्या चरणी. तर सर्व एकसाथ होऊन ती एक फिलिंग येते 9 दिवस, ते काही बोलूच शकत नाही आम्ही, शब्दात नाही मांडू शकत.
शब्दात न मांडण्या इतकी ती छान अशी भावना आहे तुमच्यासाठी.
ती तुम्ही थांबूनच तुम्हाला समजेल असं.
वा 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 वा.
असं
ताई, तुम्हाला एखादा तुमच्या लहानपणीचा किस्सा आठवतोय का नवरात्रीमधला?
किती किस्से असे. आम्ही तर फक्त काय आम्हाला यायचे तर आम्ही फक्त गरबासाठी थांबायचे. अरे कधी गरबा होणार आहे, कधी गरबा होणार आहे.
<laughs>
तर असे म्हणजे तेव्हा पाऊस पण पडायचा, अरे पाऊस पडला एक दिवस गेला.
गेला. <laughs>
तर ते एक मजाच होती त्या टायमाला. आणि माताच्या जवळ पूजा, एक ध्यान लावणं, एक एक फिलिंगच होती. तर ते जागरण म्हणजे आपल्याला जेव्हा छोटे जागरण करायची एवढं द्यायचे नाही, पण माताच्या टायमाला आम्हाला जागरण करायला द्यायचे.
वा
भले स्कूलला भले 2 5 तास 5 तास झोपले तरी पण स्कूल जाऊन पण आम्हाला झोप पण नको, आम्हाला इथे खेळायचं आहे, राहायचं आहे, तर असं
वा, म्हणजे माताच्या चरणी आम्हाला तिथेच राहायचंय.
जायचं आहे.
वा वा. ताई, आता जी आपण आरती पाहिली, खरं तर आम्ही आता आरतीचा एक छान लाभ मिळाला आम्हाला तुमच्यामुळे खरं तर. तर ही जी आपण आरती इतकी मोठी पाहिली, ही नववी दिवस तितकीच मोठी असते का?
ह्याच्यापेक्षा मोठी मोठी होत असते आणि लास्टच्या दिवशी तर खूप मोठी असते.
अरे वा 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 वा, क्या बात आहे, क्या बात आहे.
तर असं.
खूपच छान ताई, खूप वेळ दिलात मला, त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे.
Thank you.
व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या नवरात्र उत्सवामध्ये आपल्या दगडी चाळीच्या आई माऊलीचं दर्शन नक्की घ्या. भायखळा सार्वजनिक दगडीच्या नवरात्र उत्सव मंडळामध्ये आणि आज आपल्याबरोबर आहेत अध्यक्ष दादा म्हणजे सुशांत दादा आहेत. दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं 360 कट्ट्यावर.
नमस्कार, धन्यवाद.
दादा, मला जाणून घ्यायला आवडेल की जे आपलं आगमन आणि विसर्जनाचं नियोजन आहे हे कसं काय जुळून येतं?
आगमन म्हणजे आम्ही पहिल्यापासून प्लॅनिंग करतो. आमची कमीत कमी 3 मिटिंग्स होतात. आगमनाला आम्ही कसं येणार आहे, काय करणार आहे, आमच्या त्या कार्यकारिणीच्या समिती आहेत.
बरोबर,
ओके, म्हणजे पुढे जाणार कोण जाणार आहे, देवी प्रिपेअर करायला कोण जाणार आहे, देवीला म्हणजे जो आपण सजावट करतो त्यासाठी कोण जाणार.
सजावट आहे,
त्यानंतर मग आमची जी दुसरी समिती आहे, म्हणजे देवीला जे आम्ही ट्रॉलीवर घेऊन येतो ती समिती तिकडे जाते.
बरोबर,
त्यानंतर मग आम्ही जे असतो राहिलेले आम्ही जाऊन मग फायनली आम्ही तिकडनं आपण घरी म्हणजे आपल्या मंडळाकडे यायला निघून रवाना होतो आपण.
म्हणजे रवाना होतो. म्हणजे खरं तर पूर्ण एक प्री प्लॅनिंग आपलं व्यवस्थित आहे, प्रॉपर एक टीम बनवलेली आहे की प्रत्येकाने आपापली कामं वाटून गेलेली आहेत, म्हणूनच आज हे मंडळ आपलं यशस्वी पाहायला आपल्याला मिळत आहे.
प्री प्लॅनिंग असते, बरोबर आहे, बरं, बरोबर आहे, बरोबर आहे.
आता तुमचा आतापर्यंत ह्या मंडळातला अनुभव आणि एक अविस्मरणीय क्षण कोणता होता?
माझा या मंडळातला आनंद, माझं पहिलंच वर्ष ॲज अ मी टेक ओव्हर केलंय, हँड ओव्हर घेतलंय अध्यक्षपद.
वा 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 वा, त्यासाठी तुमचं पहिला खूप खूप अभिनंदन.
ओके, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ओके, माझा अनुभव असा आहे की एक आम्ही लहानपणी आमची देवी इकडे नाही बसायची, आमची लहानपणी देवी बसायची तिकडे, जे आमचे मंदिर आहे त्या बाजूला बसायची.
वा, हा हा हा,
त्यानंतर इकडे जो प्रवास बघितलेला आहे तो माझ्यासाठी, ती जर्नी माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे एक वेगळी लेवल आहे, मी बोलून सांगू शकत नाही तुम्हाला.
वा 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 वा. दादा, आपण एक सुबक अशी मूर्ती बघतो, देवीची छान अशी जी आई माऊलीची आपली मूर्ती आहे, प्रसन्न वाटतं त्या मूर्तीकडे पाहताना. ही पारंपरिक आपले दरवर्षी जशी असते तशी आपल्याला आई माऊली पाहायला मिळते. त्या मूर्तीचं मला वैशिष्ट्य जाणून घ्यायला आवडेल.
बरोबर आहे. वैशिष्ट्य म्हणजे मूर्तीचे डोळे बघा तुम्ही कधी. ओके, डोळ्यात असं वाटतं की ती प्रत्येकाकडे बघते, प्रत्येक भाविक येतोय खाली जो दर्शनाला तिच्या येतोय, ती सगळ्यांकडे बघते. ती असं कोणाला हे नाही करत की हा हा मोठा आहे, हा छोटा, असं काही नाही. ती प्रत्येकाकडे बघून तिचा जो आशीर्वाद आहे ती खाली पास आउट करते.
वा वा, महत्वाचा प्रश्न, Daddy, mummy आणि आपल्या गीताताईंबद्दल जर एक शब्द एका वाक्यामध्ये.
Daddy आणि मम्मी या नावातच तुम्हाला कळालं, आई आणि बाप. ओके, गीताताई म्हणजे आमच्या दिदी आहेत, आई बाप आणि दिदी. आता अजून पुढे काही बोलायची मला वाटत नाही गरज नाही.
वा वा वा. येणाऱ्या भाविकांसाठी काय संदेश असेल?
भाविकांनी कधी या मंडळ आपल्या सेवेसाठी 24 तास दिलाय, भले गर्दी असेल ते गर्दी नसून दे, पण आम्ही आमचा बेस्ट द्यायचा प्रयत्न करू की जेणेकरून येणाऱ्या भाविकांना त्रास नाही होणार, चांगलं दर्शन होईल आणि ते दर वर्षानुवर्ष येत राहतील.
वा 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 वा. दादा खूप खूप धन्यवाद, इतका मोलाचा वेळ दिला, इतक्या गडबडीमध्ये सुद्धा तुम्ही मला माझ्याशी बोलायला आलात, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर येस, नमस्कार मित्रांनो, जस्ट आपण आता गीताताईंचा एक podcast छानपैकी केलेला आहे आणि या मंडळाच्या अध्यक्षांबरोबर सुद्धा गप्पा मारल्या आणि माझ्यावर आता आहेत ज्यांच्यामुळे खरं तर आपल्याला नवरात्र उत्सव पाहायला मिळतोय. तर आई, खूप खूप स्वागत आहे तुमचं. मला जाणून घ्यायला आवडेल डॅडींचं, तुमचं आणि आई माऊलीचं नातं.
आई माऊली म्हणजे ही अक्षरशः जगदंबा आहे, शक्ती आहे. ती आधी भौतिक ह्या तापातून आणि ही प्रकृती आणि ह्या पृथ्वीवर जे मानव आहे सर्व घडवणारी मानवाला ती आदिशक्ती माया आहे. आणि तिच्याच आशीर्वादाने, तिच्याच कृपेने आमचं काही जन्माजन्मीचं नातं, आमच्या गवळी साहेबावर माझं नातं, तर ह्या जन्मी आमचं खरंच असे भाग्य लागतं, असे पुरुष आपल्या नशिबात कुंकुवाला शोभा देणारे का, त्यांच्यामध्ये जे धैर्य आहे, शक्ती आहे, त्याग आहे, बलिदान आहे आणि ते त्यागी इतके आहे का त्यांच्यामधला भोग हा त्यांना माहितीच नाही.
शक्ती आहे,
आणि आमचे ते आज 52 वर्षे हा नवरात्रीचा उत्सव आहे आणि इतके हा जो उत्सव पाहतो ना दिवसाना दिवस तो अति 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 आनंदमय, भक्तिमय. आणि महाराष्ट्रातून नाही, भारतातून बी लोक येतात, पण ह्या वर्षी त्याला जो आनंद तो गगनाला मावळणारा नाही, असा हा आनंद गवळी साहेब आले तर तो अति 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 महा आनंद माझ्यासाठी.
बरोबर. वा वा
तर प्राण म्हणजे जसा शरीर हा प्राणाबिगर नसतो तसा माझे गवळी साहेब हे माझ्यासाठी प्राण आहे.
वा
आणि आईकडे हीच प्रार्थना आहे का माझा सौभाग्य आणि त्यांचं आरोग्य सतत सतत बलवान, शक्तिवान आणि निरोगी राहून माझं बी आयुष्य आमच्या गवळी साहेबाला भेटो आणि ह्या जगामध्ये जे आईची लेकरं आहे यांच्यामध्ये सतत तेजमय चैतन्य, भक्ती, प्रेम आणि आनंदाचा वातावरण, प्रेमाने सर्वे नांदत राहो आणि सगळ्या देशाचा क्लेश जावो, सतत तिचा आशीर्वाद मानवाला भेटो आणि सद्बुद्धी प्रदान करो, हेच आंबेच्या चरणी प्रार्थना आहे.
वा
बस का.
वा वा वा. म्हणजे इतक्या छान शुभेच्छा. वा वा वा. म्हणजे खरंच खूप प्रसन्न वाटतंय आणि खूप छान वाटतंय.
रामकृष्ण हरी, राम.
खूप खूप धन्यवाद.